आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला मी सध्या ट्रेंडमध्ये असणारं Aari work blouse, भरपूर ठिकाणी Aari work ब्लाऊजला खूप मागणी आहे, बाजारपेठेमध्येही खूप पैसे देऊन आपण ते विकत घेतो, पण स्वतःच्या हातानं तुम्ही जर Aari work blouse बनवलं तर खूप छान दिसेल. आता तुम्ही म्हणाल की ती सुई धरणं किंवा स्टँडला व्यवस्थित ब्लाऊज पीस अडकवणं हे आम्हाला जमत नाही, अशा वेळी आम्ही काय करू, तर आम्ही बाजारपेठेतून डायरेक्ट विकत आणतो. तर तुम्हाला दुपारचा फावला वेळ असतोच, अशा वेळी तुम्हाला थोडंसं जर कलाकृतीची आवड असेल तर तुम्ही अशा पद्धतीने स्वतःचं ब्लाऊज Aari work करू शकता. तर हे जे मी Aari work केलेले आहे ते साध्या आपल्या जी पिकोपालची सुई असते, म्हणजे हा शिलाई घालण्याची जी छोटी सुई असते त्या सुईच्या साहाय्यानं अगदी आपल्या पाच रुपयेचा धागा घेतला, म्हणजे ज्या ब्लाऊजचा कलर असेल तसाच आपण धागा घ्यायचा आहे आणि तसाच धागा या सुईमध्ये टोवून घ्यायचा आहे. त्यानंतर पाच दहा ते वीस रुपयाला छोटे छोटे मणी मिळतात, तेही तुम्ही बाजारपेठेतून आणू शकता. त्या अगोदर जिथून तुम्ही ब्लाऊज शिवणार आहेत, कारण जे मी Aari work केलेलं आहे ते शिव ब्लाऊज शिवून आणल्यानंतर ह्या ब्लाऊजचा जो गळा आहे तो मटका गळा आहे आणि त्यानंतर त्या ताईंना मी इथे लेस लावायला सांगितली होती गोल्डन कलरची. गोल्डन कलरची का, कारण ह्याचा जो काठ आहे तो गोल्डन कलरचा आहे आणि गोल्डन कलरला गोल्डन कलर खूप छान दिसेल म्हणून मी त्यांना गोल्डन कलरची लेस लावायला सांगितली होती. आणि त्यानंतर जे मी वर्क केलेलं आहे ते मी स्वतः हातावरती केलेलं आहे. हे जे तुम्हाला फुलं दिसत आहेत त्यामध्ये मध्ये एक मणी आहे छोटा, अगदी छोटा, हे तोळ्यावरती तुम्हाला बाजारपेठेमध्ये मिळून जातील. तो मध्ये एक मणी ह्या सुईच्या सहाय्यानं दोन वेळा टाके घालून घेतलेले आहेत आणि आता हे टाके तुम्हाला इथे दिसतीलच, या अशा प्रकारचे हे टाके घातलेले आहेत. आता आतल्या साईडला जातात त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही आणि वरती तुम्ही टाके घातलेले अजिबात दिसत नाही, कारण आपण हा शिलाई जशी घालतो त्याच पद्धतीने टाके घालायचे आहेत. त्यानंतर ह्या फुलाला वरच्या भागाला सहा मणी आहेत, मधला गोलमध्ये एक मणी आणि वरच्या भागाला सहा मणी. ते सहाच्या सहा मणी मणी मी एकदम असे या सुईमध्ये टोवून घेतले आणि त्यानंतर ते गोल असे त्या मधल्या मण्याला राऊंडमध्ये मारून घेतले आणि त्यानंतर ज्यावेळी राऊंड झाला त्यावेळी शेवटचा धागा आतमध्ये ठेवला गेला आणि एक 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 मणी करत मी सगळे पॅक करून घेतले दोन दोन वेळा त्याला हा शिलाई घालून. त्यामुळं काय झालं, त्यांची फिनिशिंग एकदम घट्ट आली, अजिबात हालत वगैरे काही नाही आहे आणि तुटत नाही, कारण मी एक एक टाका घालण्यापेक्षा दोन टाके घातलेले आहेत आणि त्या मण्यांची फिनिशिंग अगदी घट्ट करून घेतलेलं आहे. एवढं केल्यानंतर अगदी गोल गळ्याला पूर्ण असं मी हे फुलांचा आकार देऊन घेतला आणि त्यानंतर थोडीशी मोकळी जागा राहिली होती, म्हटलं की वेगळं काहीतरी करावं. आता वेगळं काही भरगच्च डिझाईन करण्यापेक्षा मी इथे लांब लांब साईडनं असे मणी एक लाईननं टोवून घेतलेले आहेत. आता हे काय मणी सहज आपल्याला ओवता येतील, एक मणी घातले फक्त दोन वेळा फिनिशिंग अशी घट्ट करून घेतलेली आहे, जेणेकरून एक जरी धागा तुटला तर दुसरा घट्ट राहावा म्हणून. आणि इतकं छान ब्लाऊज. आता याच ब्लाऊजची बाजारपेठेमध्ये जर तुम्ही किंमत बघितली असाल तर सातशे ते आठशे रुपये आहे. हे मी फक्त आणि फक्त रिकाम्या दुपारच्या वेळेमध्ये करून घेतलेलं आहे. दिसायलाही आकर्षक दिसतं आणि आपल्यालाही भारी वाटतं की आपण स्वतः वर्क केलेलं ब्लाऊज, तेही ना आरी वर्कचा वापर करता, म्हणजे सुई किंवा तो जरदोसी धागा वगैरे न वापरता घरच्या घरी. त्यानंतर मी याच पद्धतीचं ज्यावेळी ब्लाऊज सगळ्यांना आवडलं त्यावेळी मी दुसरंही ब्लाऊज जे स्टिच करून आणलं होतं अगोदर त्याच ब्लाऊजला मी अशा प्रकारे वर्क करून घेतलेलं आहे. किती सुंदर दिसतं बघा. इथं मात्र मी एक एक मणी न वापरता मधी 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 एक लाईन करून घेतली, अगदी किरणांच्या सारखी, मोठी छोटी छोटी, ह्याच्याकडेला छोटी छोटी छोटी, परत मोठी, अशा पद्धतीने लाईन करून घेतल्या. दिसायलाही खूप आकर्षक दिसतं. आता या ब्लाऊजमध्ये तुम्हाला दिसेलच मी कशा पद्धतीनं आतल्या साईडनं स्टिच केलेलं आहे. एक एक धागा दोन दोन वेळा स्टिच केल्यामुळे दिसायलाही आकर्षक दिसतं आणि घरच्या घरी तुम्ही आरी वर्कचे ब्लाऊज वापरू शकता अगदी कमी खर्चामध्ये. आणि त्यानंतर याचमध्ये वेगवेगळ्या कलर्सच्या छोट्या छोट्या मण्यांच्या माळासुद्धा येतात किंवा लेससुद्धा येते, ती तुम्ही घरी विकत आणून जरी एक एक धागा घालून ह्या सुईच्या साहाय्याने जशी हा शिलाई घालतो त्या पद्धतीने हा शिलाई घालून ते घट्ट बसवलं तर निसटत नाही, चिकटवण्याची पण गरज नाही. हा शिलाई घालतो अगदी हलक्या हाताने हा शिलाई घातली ना दिसतही नाही, कारण हाच धागा ह्या ह्याच्यावरती अजिबात दिसत नाही. तुम्हाला कुठेही हा धागा दिसणार, फक्त आतल्या साईडनं तुम्ही काय केलेलं आहे ते दिसणार आहे, पण बाहेरनं तुम्ही कसं हे केलेलं आहे की खरंच आरी वर्कचं ब्लाऊज आहे का, अशाच पद्धतीनं ही डिझाईन होऊन जाते. यासारख्या कितीतरी डिझाईन मी तुम्हाला दाखवू शकते. जर तुम्हाला ह्या डिझाईन आवडल्या असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.